नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशी मटर पनीरची रेसिपी आहे. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने दाखवली आहे, पण टेस्ट तीच आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये चार चमचे तेल गरम केलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम पनीरचे क्यूब्स करून ते तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही ही प्रोसेस स्किपही करू शकता, म्हणजे तुम्ही पनीर न तळता डायरेक्टसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. पण पनीर तळून घातल्याने भाजीची चवही खूप वेगळी येते. तर पनीर लालसर होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर तळायचं नाही, नाहीतर पनीर पूर्णपणे खाली कढईला चिटकून खराब होईल. म्हणून लो फ्लेमवरच पनीर तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पनीर लालसर झालेलं आहे. जास्तही लालसर करू नका, नाहीतर ते च्विंगमसारखं लागतं, म्हणून जास्त लाल करायचं नाही. पनीर तळून झालेत, आता आपण ते काढून घेऊया. आता पुन्हा त्याच तेलामध्ये आपण दोन मोठे कांदे लांबसर चिरून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा ह्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. भाजायचे नाही आहेत, तळायचे आहेत. पूर्णपणे कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा सतत ढवळत राहायचा आहे किंवा आलटीपलटी करत राहायचा आहे, नाहीतर कांदा एका बाजूने भाजला जाईल आणि दुसऱ्या बाजूने भाजला जाणार नाही. कांदासुद्धा भाजत आलेला आहे. हे पहा मंडळी, तळून झालेला आहे. बस इतपतच तुम्हाला तो तळायचा आहे, जास्त लालसर करायचा नाही, नाहीतर भाजी काळपट होते. हे पहा मंडळी, ह्या पद्धतीने तळून घ्यायचा आहे. आता आपण कांदासुद्धा काढून घेऊया तेलातून. पुन्हा त्याच तेलामध्ये आपण इथे तीन टोमॅटो काप करून घेतले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे. पूर्णपणे मऊ होईपर्यंत ते टोमॅटो हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा आलटीपलटी करत भाजून घ्यायचे आहे, नाहीतर एका बाजूने भाजले जातील आणि दुसऱ्या बाजूने भाजले जाणार नाहीत. हे पहा मंडळी, छान असे टोमॅटोसुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण ह्या टोमॅटोमध्ये, भाजलेल्या टोमॅटोमध्ये आपण जो कांदा तळून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच एक मोठा चमचा भरून मगजबी घालायचा आहे, किंवा मगजबी नसेल तुमच्याकडे तर त्याऐवजी तुम्ही आठ ते दहा काजू घालून घ्या. तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला ह्यामध्ये काजू किंवा मगजबी घालायचे आहेत. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर थंड करून याची पेस्ट करून घ्यायची आहे.
आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल आणि एक मोठा चमचा भरून तूप किंवा बटर दोन्हीमधील एक घालायचे आहे. तसेच एक चमचा जिरे आणि एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट एक ते दोन मिनटं परतून घ्यायची आहे मंडळी. आलं लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं कांदा टोमॅटोचं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही भाजी पाच ते सहा लोकांसाठी आहे, त्यानुसार हे वाटण मी तयार केलेलं आहे. आता वाटणसुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून वाटण जळणार नाही. छान अशी ग्रेव्ही तयार होते मगजबी किंवा काजू घातल्याने आणि भाजीला खूप छान अशी टेस्टही येते. म्हणून मगजबी किंवा काजू ह्या दोन्हीमधील एक नक्की घाला. आता चवीनुसार मीठ अगोदरच घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आप-, आपली ग्रे-, ग्रेव्ही लवकर भाजली जाईल. छान असं मीठ घालून झाल्यानंतर ग्रेव्ही मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता, कारण ऑलरेडी कांदा आणि टोमॅटो आपण छान भाजल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. आता तसंच ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये आहे एक मोठा चमचा भरून लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी. तुम्ही कसुरी मेथी वरूनसुद्धा घातली तरीसुद्धा काही हरकत नाही, मी मसाल्यासोबतच घालते नेहमी, म्हणून मी अशीच घालून दाखवली आहे. आता हे मसालेसुद्धा ग्रेव्हीसोबत दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे, हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत. अगदी तेल सुटेपर्यंत तुम्ही बघू शकता छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये तळलेले पनीर आणि उकडलेला वाटाणा, ओला वाटाणा घालायचा आहे. तो आपण ऑलरेडी उकडून घेतलेला होता, मी तो इथे घातलेला आहे. आता दोन्ही ग्रेव्हीसोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर ह्याला सतत परतून घ्यायचं आहे. असंच सोडून द्या किंवा परतत राहा, काही हरकत नाही, पण लो फ्लेमवर छान असं मिक्स करून लो फ्लेमवर परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता वाटाणा आणि पनीरला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये इथे गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं त्या रीतीने, म्हणजे दाटसर सैलसर त्या पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये पाणी घाला. शक्यतो ह्याची भाजी दाटसरच असते, जास्त घट्टही नसते आणि जास्त पातळही नसते, पण ग्रेव्ही थिकच असते. छान असं पाणी घालून झाल्यानंतर वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक मोठी उकळी आणल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आठ ते दहा मिनटं छान असं उकळू द्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपलं मटर पनीर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की कळवा. आणि हो मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दा बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि रेसिपी केल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली ही मला कमेंट करून नक्की कळवा.